शेगाव भाजपकडून स्वातंत्र्य दिनाचा जल्लोष, तिरंगा रॅलीने शहरात देशभक्तीची लहर. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त शेगाव शहरात भारतीय जनता पक्षाच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन करून राष्ट्रीय सण मोठ्या उत्साहात व देशभक्तीपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष ज्ञानेश्वर साखरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करून राष्ट्रगीताचे सामूहिक गायन करण्यात आले. कार्यक्रमावेळी भाजपचे शहर व तालुका स्तरावरील पदाधिकारी, युवा मोर्चा, महिला मोर्चा तसेच अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीस उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. रॅलीची सुरुवात शिवनेरी चौक येथून झाली व ती गांधी चौक, शहीद भगतसिंग चौक, शहीद अब्दुल हमीद चौक मार्गे पुन्हा शिवनेरी चौकात समारोप करण्यात आला. या रॅली दरम्यान भारत माता की जय, वंदे मातरम, जय हिंद अशा देशभक्तीपर घोषणा देत संपूर्ण वातावरण राष्ट्रभक्तीने नाहून निघाले होते. तिरंगा हातात घेतलेले नागरिक, भाजप कार्यकर्त्यांचा उत्साह आणि देशप्रेमाचे वातावरण सर्वत्र अनुभवायला मिळाले. कार्यक्रमाचे आयोजन भारतीय जनता पक्षाच्या वतीने करण्यात आले होते. शेवटी उपस्थितांना मिठाई वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. युवा क्रांती न्यूज, शेगाव.